हे सामान्य माणसाचे सरकार आहे असे म्हणत निवडणुकांच्या माध्यमातनं आणि जाहिरातबाजीवर करोडो रुपयाची उधळण करणाऱ्या शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळातल्या एका एका मंत्र्यांचे घोटाळे आता बाहेर येत आहेत. सत्तर करोडच्या कामासाठी तब्बल तीन हजार एकशे नव्वद करोड रुपये तानाजी सावंतांचा नवा घोटाळा बाहेर येतोय. तेव्हाच तर त्यांचा मुलगा अडुसष्ट लाख रुपये सहज हवेत उडवू शकतो. स्वच्छ आणि पारदर्शक कारभाराच्या नावाने रोज ऊर बडवून घेणारे शिंदे फडणवीसांचे भक्तुल्ले मात्र आता गपगार बसतील. परंतु अशा घोटाळेबाजांना बिनभाड्याच्या खोलीत पाठवल्याशिवाय महाराष्ट्र मात्र अजिबात थांबणार नाही.